नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्रिशू हाय कर. तेव्हा तिकडे ते पार्लेजी बिस्किट खाते मस्त. <laughs> तर हे कालच दोघं जण सुरतवरून आलेत मित्रांनो, म्हणजे मीच घ्यायला गेलो होतो त्यांना. तर काल संध्याकाळी 4 वाजता आलो होतो आम्ही. तर कालचा तर व्हिडिओ बनवला की गायत्री सुरतवरून आली असं. तेव्हा त्या बॅगा वगैरे अजून तशाच आहेत. नंतर मग ते जेवणाचा पण व्हिडिओ बनवला होता काल. आता बरेच दिवस झालेत मित्रांनो, आपण आपल्या विषयावरती काही व्हिडिओ बनवला नव्हता, म्हणजे 15 दिवस ऑलमोस्ट झालेच होते. <clears throat> तर चला म्हटलं आज सकाळी सकाळी म्हटलं आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया म्हटलं. आणि आपल्या विषयाची सुरुवात कसं मित्रांनो, जे आहे एकदम ती सत्य परिस्थितीवरती, खोटं अजिबात नसतं आपल्या व्हिडिओमध्ये. जे काय चालू घडामोडी चालू आहे त्याच्यावरतीच मी व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तर काय गायत्री, तुला कसं वाटतंय मुंबईचं वातावरण आणि सुरतचं वातावरण?
इकडं ऊन का पडलं? एवढा पाऊस होता ना.
हा होता एवढा पाऊस आता 3-4 दिवस, पण आता नाही आहे. आता म्हणजे येईल अजून गणपतीच्या
मला नाही आवडत.
टायमाला येईल ना, जोराचा पाऊस येईल परत. कारण दरवर्षी जास्त होतो, दरवर्षी म्हणजे जेव्हा पण
नको पाहिजे. इकडं एवढं गावाकडे नाहीये पाऊस.
हां तिकडे गावा साईडला नाही एवढा पाऊस, पण आता मुंबईमध्ये मित्रांनो 3-4 दिवस भरपूर पाऊस होता. तर आता काही एवढा पाऊस नाही इथं. तर मित्रांनो आपल्या विषयाला आपण सुरुवात करूया. असं झालं होतं की आता गायत्री गेली होती सुरतला, तर त्या टायमाला मी आणि माझे मित्र एका वृद्धाश्रमला भेट दिली होती. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगतो मित्रांनो, सर्व गोष्टी नाही सांगत बसत मी. फक्त ते एक महाराष्ट्रीयन आजीबाई होती तिथं, त्यांना भेटलो मी. आजी म्हटलं तुम्ही चांगल्या घरातले वाटतायत म्हटलं, आणि तुम्ही इथं वृद्धाश्रममध्ये कसं काय म्हटलं. मग ते बोललेत की बाळा म्हणे माझा एक मुलगा आहे, तो अमेरिकेला आहे आणि एक आहे इथं तर एका मोठ्या कंपनीमध्ये, त्याने पण आंतरजातीय विवाह केला आहे, म्हणजे वेगळ्या जातीच्या मुलीशी विवाह केला आहे, काहीतरी आहे वाटतं ते पंजाबी का सिंधी आहे म्हणे. तर ती जी माझी सून आहे म्हणे ती काय मला घरामध्ये राहू देत नाही. ती सांगते की हिचं रोजचं कटकट असतं, हे असतं, आणि माझी एक मुलगी आहे, पण जावयाकडे जाऊन तर राहू शकत नाही मी म्हणे, मुलगी आपली जावई थोडी आपल्या म्हणे, तिचे पण सासू सासरे वगैरे असतात घरामध्ये, तर त्यांचं पण सगळं व्यवस्थित चालू आहे. पण शेवटी मुलगाने ते माझ्या सुनेचं ऐकून म्हणे तर मला इथं वृद्धाश्रममध्ये सोडून दिलं. आणि मुलगा तर दुसरा आहे, तो अमेरिकेला राहतो, तो तर काय भेटायला पण येत नाही, फोन नाही काय नाही. आणि हा जो मुलगा इथं मुंबईमध्ये राहतो, या मुलाचा पण काय फोन नाही काय नाही म्हणे. आणि मित्रांनो त्या वृद्धाश्रममध्ये मी बघितलं ना, एक पण गरिबाच्या घरचे आईवडील नव्हते तिथं. जे काय होते ते श्रीमंत लोकांच्याच घराचे आईवडील होते तिथं, म्हणजे जे काही बिझनेसमॅन असतील, जे काय फॉरेनला जॉबला असतील, त्यांचेच आईवडील तिथं होते वृद्धाश्रममध्ये. तर खूप वाईट वाटलं ते बघून. तर मला फक्त महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तींना हेच सांगायचं आहे मित्रांनो, बघा आई वडील हेच आपले देव आहेत. तुम्ही सात धाम फिरायला जा ना, तर कुठे पण फिरायला जा, तुम्ही देवदर्शनाला जा, काहीच फायदा नाही त्याचा जर तुमचे आईवडील जर सुखी नसतील तर. अरे ज्या आईवडिलांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, चांगला म्हणजे चांगल्या नोकरीला लावलं, त्यांनी त्यांनी काय कष्ट केले असतील ते बिचारे त्यांनाच माहिती. त्यांना त्रास देऊन काय भेटणार आहे? म्हणजे काही नमुने, मी प्रत्येकांचं नाही सांगत आहे हा मित्रांनो, फक्त महाराष्ट्रामध्ये असे काही नमुने आहेत जे आपल्या आईवडिलांना मारतात सुद्धा मित्रांनो. दारू पिऊन येतात 10-20 रुपयाची आणि आईवडिलांना मारतात. काहीच गरज नाही आहे. आणि चांगल्या चांगल्या घरचे लोक ते आपल्या बायकोचं ऐकून ते आईवडिलांना त्रास देतात किंवा त्यांना घराच्या बाहेर काढून देतात. अरे ज्या ज्या आईवडिलांनी कष्ट करून ते घर उभं केलं आहे, आज तुम्ही त्या घरामध्ये राहतायत. हा त्रिशू, हां हां, <laughs> तर त्रिशू तिकडनं आवाज देते मित्रांनो. तर तेच त्या आईवडिलांनी आज ते म्हणजे कसं पण असो, तोडकं मोडकं कसं पण घर असो, पण आज त्यांनी स्वतःच्या कष्टाच्या जीवावरती ते घर उभं केलं आहे आणि आज तुम्ही त्या घरामध्ये राहतायत. तर कशाला त्या आजी आजोबांना तुम्ही त्रास देतात आणि वृद्धाश्रममध्ये सोडतात? तसं काय करू नका मित्रांनो. बघा, आईवडील म्हणजे ना, आईवडीलशिवाय या जगामध्ये काहीच नाही मित्रांनो, सिरियसली सांगतोय. आज आईवडील आहेत म्हणून आपण आहेत, आपण हे जग बघतोय. आणि चांगलं वाईट गोष्टी काय कोणी शिकवलं असेल ना, ते फक्त आईवडिलांनीच आपल्याला शिकवलेलं आहे. बरोबर की नाही गायत्री? आईवडिलांपेक्षा कोण श्रेष्ठ आहे का या जगामध्ये?
नाही.
कोणीच नाही. तर मित्रांनो, अजिबात आईवडिलांना त्रास देऊ नका आणि वृद्धाश्रममध्ये तर अजिबात सोडू नका मित्रांनो. वृद्धाश्रमचं जीवन खूप वेगळं असतं. अरे आज ज्यांचं वय झालेलं आहे ना, 80 वर्ष 90 वर्ष, ते म्हणजे काय लहान बाळासारखाच त्यांचा दिमाग असतो. म्हणजे जसं लहान बाळ असताना तसं ते आजी आजोबा असतात, तसे ते चिडचिड वगैरे करतात. ठीक आहे, थोडंफार चिडचिड वगैरे करतात ते बघा, थोडंफार म्हणजे बोलून घ्यायचं, असं नाही की म्हणजे त्यांना मारायचं जोडायचं वगैरे या गोष्टी तर अजिबात करू नका मित्रांनो. थोडाफार त्रास सहन करून घ्या. आपण पण लहान होतो तेव्हा आपला त्यांनी त्रास सहन केला आहे ना मित्रांनो. तर जेव्हा आपण लहान होतो तेव्हा पण आपण किती म्हणजे त्यांना किती त्रास द्यायचो आपण जेव्हा लहान होतो तेव्हा, तर त्यांनी आपलं लहानाचं मोठं केलं जे मित्रांनो. आज त्यांनी शेतामध्ये एवढे कष्ट केलेत ना मित्रांनो, ते म्हणजे तुम्ही त्या टायमाला लहान असतील म्हणून काही गोष्टी समजल्या नसतील, पण आता तुम्ही बघतातच आहेत आज आई वडील किती कष्ट करतात आणि लहान मुलांना वाढवत आहेत. तर आपल्याला पण सेम त्यांनी आईवडिलांनी पण सेम तसंच वाढवलं आहे मित्रांनो. अरे ज्या बापाने दुसऱ्यांच्या शेतामध्ये सालदारीचं काम केलं आहे, वर्ष वर्षभर काहीतरी थोडेफार पैसे भेटायचे, त्याच्यातूनच तुमचा शिक्षणाचा फीज वगैरे खर्च वगैरे चालवायचे, घर चालवायचे, या सगळ्या गोष्टी करून तुम्हाला लहानाचं मोठं केलं. आणि आज तुम्ही चांगल्या पदावर गेले तर आज आईवडिलांना विसरून गेले, तर कशामुळे? फक्त ते एक बाहेरनं पोरगी येते लग्न करून आणि ती तुमच्या आईवडिलांबद्दल वाईट सांगते की तुमची आई अशी आहे, तुमचे वडील तसे. मित्रांनो, अजिबात ऐकू नका. बायकोचं ऐका, बायकोचं पण नक्की ऐका, आई वडिलांचं पण नक्की ऐका, पण दोन्ही बाजू समजून घ्या मित्रांनो. दोन्ही बाजू समजूनच दोघांचा निर्णय घ्या. पण असं एकदम बायकोने सांगितलं म्हणून आईवडिलांना घराच्या बाहेर काढणं तर एकदम चुकीचं आहे मित्रांनो. कारण की आईवडिलांच्या पायामध्ये स्वर्ग आहे मित्रांनो, आणि पाप पुण्याचा वाटा तो इथंच भरायचा आहे मित्रांनो. असं नाही की तुम्ही आज त्या आईवडिलांना वृद्धाश्रममध्ये ठेवलं म्हणून तुम्हाला देव पावणार आणि तुमचं पुढे चांगलं होणार. आज आज ज्यांनी ज्यांनी त्या वृद्धाश्रममध्ये ठेवलं आहे ना त्या आईवडिलांना, त्यांनी कोरा कागदावरती माझा शब्द लिहून ठेवा. आज त्यांना वृद्धाश्रममध्ये काय झालं, ते ते बघा मित्रांनो, ते चिवडा आहे, तर ते लहान पोरगा आहे, तो बाजूला राहतो तो. ते चिवडाचं पॅकेट ते म्हणे फोडून द्या म्हणे. हा, हे घे. हा बस, हा आता तिथं बसा व्यवस्थित तुम्ही. <laughs> तो लहान पोरगा आहे मित्रांनो, तर तिथं ते त्रिशूबरोबर खेळायला येतो तो. तर सॉरी मित्रांनो थोडं डिस्टर्ब झाल्याबद्दल. हां, तर माझं हेच म्हणणं आहे, जे जे आज आजी आजोबा वृद्धाश्रममध्ये आहेत ना, आणि ज्यांनी ज्यांनी वृद्धाश्रममध्ये सोडलं आहे त्यांनी म्हणजे फक्त एक शब्द लक्षात ठेवा, आज ते वृद्धाश्रममध्ये तुम्ही सोडलं आहे त्यांना, पण पुढे पुढे तुमचं जर आज वय 50-60 असेल ना, आज 10-15 वर्षामध्ये तुम्हाला रस्त्यावर सुद्धा कोण राहू देणार नाही, अशी तुमची परिस्थिती होणार आहे. कोऱ्या कागदावरती हा शब्द लिहून घ्या मित्रांनो. आज तुम्ही त्या आईवडिलांना त्रास देतात, तुम्हाला एक दिवस कोणीच विचारणार नाही आहे. तुमची पोरं पण जसे त्या आजी आजोबांना तुम्ही त्रास दिला आहे ना, सेम तुम्हाला तो त्रास होणारच आहे मित्रांनो, 101%. त्याच्यामध्ये 1% पण कमी नाही डायरेक्ट. म्हणजे तुम्ही समजूनच घ्या, तुम्ही त्यांचं वाईट करताय तर तुमचं वाईट हे नक्की होणारच आहे. आज तुम्ही कोणाचे 10 रुपये डुबवा तर तुम्हाला 20 रुपये कुठे ना कुठे भरायचेच आहेत, हे लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणून ना करताना पुण्यच करा मित्रांनो, पाप अजिबात करू नका. जीवनामध्ये आलेत ना, 100 वर्ष देवाने आयुष्य दिलेलं आहे, तर एकदम चांगल्या पद्धतीने जगा मित्रांनो. असं कुणाला एकदम म्हणजे कुणाला म्हणण्यापेक्षा आपल्या आईवडिलांना तर अजिबात त्रास देऊ नका. आज वृद्धाश्रममध्ये जेव्हा ती परिस्थिती बघितलं खूप वाईट वाटलं. म्हटलं यार, या लोकांनी म्हटलं किती कष्ट केले असतील म्हटलं आपल्या पोरांना वाढवण्यासाठी. खूप वाईट वाटलं. त्या आजी तर रडत होती बिचारी. म्हणून मला फक्त प्रत्येक महाराष्ट्राच्या आजच्या तरुण पिढीला पण हे सांगायचं आहे मित्रांनो, बघा तुम्ही जेव्हा घरातनं बाहेर निघणार ना, या जगामध्ये कोणीच कोणाचा नाही आहे. डायरेक्ट सिरियस सांगतो, आपल्या आईवडिलांशिवाय या जगामध्ये कुणीच कोणाचा नाही. कसे पण असो, गरीब असो, श्रीमंत असो, कसे पण असो, आपले आईवडील आपण आपले आईवडील असतात. जर आपल्याला संध्याकाळी जर थोडं घरामध्ये लेट झालं ना मित्रांनो, तर आई विचारते तर कुठे बाळा, कुठे राहिलास, काय नाही, ट्रॉफिक आहे का, पाऊस चालू आहे का, या सगळ्या गोष्टी विचारत राहते. आणि जर बाहेरच्या शहरामध्ये जर कुठे जॉबला राहिला तर आपल्याला वडील फोन करतो, आई फोन करते, तब्येत पाणी कशी आहे, जेवलास का येईन. आपण नाही जेवलो असलो तरी सांगतो आईवडिलांना, हा जेवलो मम्मी, असं तसं. मग सिरियसली सांगतो मित्रांनो, या जगामध्ये फक्त आई वडीलच आपले आहेत, बाकी कुणीच नाही. तुम्ही किती पण मित्रपरिवार धरा, नाहीतर काही पण धरा, काहीच फायद्याचा नाही आहे. आईवडिलांना पकडून राहा मित्रांनो, तुम्हाला कुठेच जायची गरज नाही ना सातधामला जायची गरज आहे ना कुठल्या मंदिरामध्ये जायची गरज आहे. आईवडिलांचा पाया पडून तुम्ही घराच्या बाहेर निघा, तुमचं दिवस नक्कीच चांगला जाईल. पण असं कधीच करू नका मित्रांनो, तुम्ही लग्न करून आलेत आणि त्या बायकोचं ऐकून तुम्ही आईवडिलांना त्रास देतात, या गोष्टी अजिबात करू नका मित्रांनो. कारण की बघा, त्यांनी खूप स्वप्न बघितले असतात, खूप नवस फेडून तुम्हाला आज म्हणजे ते मागतात की मला मुलगा होऊ दे, मुलगाला जन्म येऊ, म्हणजे मुलाचा जन्म व्हायला पाहिजे, खूप नवस फेडतात ते, बरोबर की नाही गायत्री? आज मंदिरामध्ये जाऊन ते नारळ वगैरे फोडतात. आजकालच्या पण मी बघतोय जे आज तरुण पिढी आहे, त्यांना एक एक दोन दोन मुली झालेल्या आहेत तरी मुलगाची वाट बघतायत ते. पण मुलगा मोठा होऊन कसा निघेल याची गॅरंटी नाही आहे मित्रांनो. तर आज पण म्हणजे सगळ्यांनाच आणि आज जे आजी आजोबा असतील त्यांना पण हेच म्हणायचे, जर तुमचं घरदार नावावरती असेल ना तर तुमच्याच नावावरती राहू द्या ते, ते पोरांच्या नावावरती काय करू नका. कारण की पोरगा एकदा तर नावावर, सगळ्यांचं नाही म्हणता मित्रांनो मी, फक्त थोडेफार असे लोक आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांच्याबद्दलच बोलतोय मी. जर तुमच्या नावावरती असेल ना काही घरदार जमीन वगैरे, ते मुलाच्या नावावरती अजिबात करू नका मित्रांनो. कारण की तो कधी पलटी खाऊन घेईल सांगता येत नाही बायकोचं ऐकून. बरोबर आहे की नाही गायत्री? कारण की सगळ्याच बाया चांगल्या नाही आहेत, त्या काही प्रॉपर्टीच्या पण म्हणजे लालची असतात. व्यवस्थित ऐका मित्रांनो, मी सगळ्यांचं म्हणत नाही, काही जणांचं म्हणतोय. म्हणजे प्रॅक्टिकली ॲक्च्युली मी बघतोय, जे बऱ्याच गोष्टी बघतोय महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टी घडत आहेत. कारण की आज बघा ना तुम्ही प्रॉपर्टी वगैरे आईवडिलांकडनं घेऊन घेतात आणि त्यांना घराच्या बाहेर काढून घेतात. म्हणून तुम्ही प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवा. आज तुम्ही त्यांना घराच्या बाहेर काढतायत, तुम्हाला काही ना काही असा प्रॉब्लेम मोठा होईल ना की तुम्ही जगायचं मुश्किल होऊन जाईल तुमचं, आज जर तुम्ही आईवडिलांना त्रास दिला तर. बरोबर ना गायत्री? तू काय पोहे बनवते?
ते बघा काय करताय. हा.
काय करतायत? हां, चिवडा खाताय ते. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर खूप म्हणजे जी सत्य परिस्थिती होती ती सांगितली मित्रांनो. तर आता गायत्री नाश्ता वगैरे बनवते. तर आईवडिलांबद्दल मला एवढंच सांगायचं होतं मित्रांनो, या जगामध्ये आईवडिलांना कधीच त्रास देऊ नका मित्रांनो. आईवडिलाशिवाय या जगात कुणीच कोणाचं नाही आहे. बरोबर की नाही गायत्री?
अरे.
चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढचा विषय घेऊन. आता इथं गायत्री बघा, इथं पोहे वगैरे बनवते. चल बाय बाय कर गायत्री.
बाय बाय. माझ्या मिरच्या कापायच्या बाकी ते.
मिरच्या कापायच्या बाकी आहेत.
मग मिरच्या.
अरे यार ठीक आहे, चल भेटू आपण नंतर मग.
चालेल.
चल बाय, चला बाय बाय मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
<laughs>